आणि त्यानंतर आपल्या कार्य वाटपाचा कार्यक्रम होईल. शिवसेना उपतालुका प्रमुख सागर सुतोळे आणि जिल्हा उपप्रमुख विजय चव्हाण यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी मुख्याध्यापकांना विनंती करतो की आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महेशदादा पासलकर, जिल्हा प्रमुख शिवसेना यांचा यांचं स्वागत सचिन दुर्गे, तालुका संघटक शिवसेना यांच्या हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करतो, यांनी करावं अशी मी विनंती करतो. त्यानंतर दत्तात्रय डाडर, अध्यक्ष झोपडपट्टी सुरक्षा दल यांचंही स्वागत आपल्या ग्रामपंचायत सदस्य नाथाबा दुर्गे यांनी करावं अशी मी विनंती करतो. यानंतर शुभम माळवे, शिवसेना युवा सेना तालुका प्रमुख यांना विनंती करतो की आपण अनिल गायकवाड पत्रकार यांचं स्वागत करावं.
अत्यंत एक आनंदाचा क्षण आपण अनुभवतोय.
तो म्हणजे आपल्या शाळेतील जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांना दप्तर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी शिवसेना शाखा दौंड तालुका यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय महेशदादा पासलकर हेही उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे विजयसिंह चव्हाण, सचिन दोरगे संघटक दौंड तालुका, शुभम माळवे युवा सेना तालुका प्रमुख, दत्ताभाऊ डाडर जिल्हा अध्यक्ष झोपडपट्टी सुरक्षा दल, नाथदेव दोरगे माजी उपसरपंच, त्याचप्रमाणे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यवत, दिलीप दोरगे, पोपट दोरगे, प्रशांत खराडे, युवराज बंड, विकास बदे, अनिल गायकवाड पत्रकार, दिगंबर दोरगे, हनुमंत निगडे, राहुल फडके, त्याचप्रमाणे विजय कदम पत्रकार हे हे सर्व मान्यवर या ठिकाणी या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी आलेले आहेत. शाळेच्या वतीने आणि आमच्या सर्व शिक्षक वृंदाच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने प्रथमतः त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो. आमच्या यवत गावामध्ये जिल्हा परिषदेच्या पंधरा शाळा आहेत. या पंधरा शाळेमध्ये दीड हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. जिल्हा परिषदेची शाळा म्हणलं किंवा महानगरपालिकेची सरकारी ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये शिकणारी मुलं जी आहेत ती गरीब कुटुंबातली, म्हणजे शेतकऱ्यांची असतील, कामगारांची असतील, मजुरांची असतील, या सर्व वर्गातली वर्गातील पालकांची विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. पण आमच्या शाळेचा जो दर्जा आहे, शैक्षणिक दर्जा, तो कायमच चांगल्या प्रकारचा आहे. आजही इंग्लिश मीडियमच्या शहरामध्ये खूप मोठ्या शाळा आहेत, परंतु आज आपण पाहतोय सरकारी माध्यमामध्ये किंवा समाज माध्यमामध्ये की यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, यामध्ये उच्च पदावर जाणारे जे विद्यार्थी आहेत त्यातले बहुतांश ऐंशी टक्के विद्यार्थी हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये किंवा नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत.
यानंतर शरद निकाळजे, अमित पवार आणि आबा जाधव यांना विनंती आहे की आपण सत्काराकरता स्टेजवर यायचे.
तांबट सरांना विनंती की आपण पाहुण्यांचं स्वागत करायचं. हनुमंत निगडे यांचं स्वागत. धन्यवाद. या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे. पाहुण्यांना विनंती की आपण स्थान. माजी उपनिरीक्षक बबन गायकवाड यांचं स्वागत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक दुर्गे सरांनी करावं अशी विनंती करतो. यापुढे पाहुण्यांना विनंती.
विनंती आहे की त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त यवतगावचे ग्रामपंचायत उपसरपंच नाथा आबा दोरगे, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे पुणे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ लाडर, आमचे माझे सहकारी शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख सचिन दादा दोरगे, आमचे मलबारे साहेब, निगडे साहेब, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायची इच्छा आहे पण वेळ जाईल, कारण ही लहान मुलं फार वेळ मला वाटतं इथं माझ्या अगोदर बराच वेळ झाला बसल्यात आणि आपल्याला कार्यक्रम घेत असताना कुठंतरी तारतम्य बाळगलं पाहिजे. जास्त वेळ त्यांना बसवून चालणार नाही, कारण अभ्यासक्रम चालू आहे, सर्व शिक्षक पण बाहेर आहे. तर संपूर्ण व्यासपीठ, सर्व शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी. खरं तर हा उपक्रम सर फक्त एका यवत शाळेपुरता मर्यादित नाही, तर दौंड तालुक्यातल्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आम्ही राबवतोय. कारण मुख्याध्यापक सरांनी सांगितल्याप्रमाणे की शासनातर्फे अनेक योजना येतात की तसं मुलांना बाकी योजना दिल्या जातात, परंतु वह्या, स्टेशनरी आणि दप्तर अशा काही योजनांमध्ये त्याचा समाविष्ट नाही आहे. ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर मी मुख्यमंत्री साहेबांच्या चर्चा झाली आमची, त्याच्यावर हे केलं की असा असा उपक्रम आहे तर तो आपला स्टिकर लावून राबवला तर चालेल का? त्यांनी कुठल्याही वेळ न दवडता मला लगेच सांगितलं की काही हरकत नाही, परंतु हे सर्वांपर्यंत पोचल अशी व्यवस्था करा. आणि त्या अनुषंगाने हा उपक्रम आम्ही दौंड तालुक्यातल्या सर्व शाळांमध्ये राबवतोय. त्याचं प्राथमिक स्वरूपातला कार्यक्रम आज आपल्या यवत, कारण मला वाटतं मी ज्यावेळेस सुरुवात केली आबांना माहिती आहे, त्यावेळेस यवतमध्येच मोठी सभा घेतली होती आणि आबांनी सांगितल्याप्रमाणे यवत हे मोठं गाव आहे, हायवेच्या लगतचं गाव आहे आणि इथं सुरुवात केल्यानंतर मला वाटतं तो शेवटपर्यंत तो कार्यक्रम चांगला होतो, याचा अनुभव पण मला आहे. सरांनी इथं आता शिक्षण क्षेत्रामध्ये इथं बहुतांश लोकांना माहिती आहे, मला वाटतं मुळीक सरांना माहिती आहे, कारण शिक्षण क्षेत्रात मी स्वतः एक संस्था चालवतो. माझ्याकडे पण एक हजार मुले आहेत, मी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही आणि ह्या आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये इतकं पोटेन्शियल आहे, शिक्षणाची ओढ आहे. ही मुलं सरांनी मागे सांगितलं की ह्याच यवत शाळेमधून असे काही चांगले अधिकारी प्राथमिक शाळेत शिकून पुढे गेलेले आहेत. माझंही शिक्षण प्राथमिक शाळा जीवन शिक्षण विद्या मंदिर हातवळ या ठिकाणी झालेलं आहे. मला माहिती आहे सर्व गोष्टीची. त्या मुलांमध्ये सुद्धा खूप पोटेन्शियल आहे. फक्त समाजातल्या सर्व घटकांनी त्यांना मदत करणं, नुसतं आपण आबा शिक्षकांवर अवलंबून चालणार नाही. ज्ञान देण्याचं काम ते सतत करत असतात, परंतु त्याच्या जोडीला अजून जे काही गोष्टी असतात त्या स्टेशनरी असतील, वह्या असतील किंवा गरजेच्या काही वस्तू असतील, त्यांना क्रीडांगण असेल, खेळामध्ये आवड असणारी खूप मुलं आहेत, अशा काही सुविधा आपण सर्व ग्रामपंचायत असेल, तालुक्यातले सर्व पक्ष असेल, या सर्वांनी मदत करणं अत्यंत आवश्यक असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की माझं पहिल्यापासून हे मत आहे, आबांनी सांगितलं की दहा वर्षापूर्वी या शाळेमध्ये मला वाटतं त्यावेळेस डोंगरे सर होते, त्यांना मी शिक्षण संचालकांकडे घेऊन गेलो होतो. तर इथं राजकीय हस्तक्षेप थोडासा वाढल्यामुळं शिक्षण बाजूला राहिलं आणि शाळेचा राजकीय आखाडा झाला होता. परंतु आपण सर्व शिक्षक शिक्षिका सर्वजण एकत्र आलात आणि ह्या शाळेचं मी पाहतो एवढ्या एक चार पाच वर्षामध्ये चांगला कायापालट झालेला आहे. नवीन इमारत झाली, ही इमारत नव्हती आम्हाला, नवीन इमारत झाली, चांगल्या सुविधा होत आहे, शाळा स्वच्छ सुंदर आहे. त्याचप्रमाणे आपण शिक्षण पण तसं स्वच्छ सुंदर त्या लोकांना मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण संपूर्ण तालुक्यामध्ये, ठीक आहे, आता इथला शाळा क्रमांक एक आणि दोनचा पट जास्त आहे, जर काही राहिले असतील विद्यार्थी, आमचे सचिन दादा दोरगे आहेत तिकडे सर्व शिवसेनेची मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडे यादी द्या, किती लोकांना कमी पडले आपण त्याची व्यवस्था केली. दुसरा आधारचा प्रश्न आहे, लहान मुलांचे काही ठसे उमटत नाहीयेत किंवा आधार नाही, ते जर नसेल तर ते पटावरती आपल्याला घेता येत नाही. माझ्याकडं आधार सेंटर आहे, आमचे प्रशांत दादा आहे, कॅम्प मोडवर घेऊन आपलं आधार सेंटर कॅम्प मोडवर घ्या आणि कॅम्प मोडवर घेऊन जे काही विद्यार्थी राहिले त्यांचे या ठिकाणी एक दिवसात तुम्हाला सर्वांचा आधार कार्ड मी करून देण्याची व्यवस्था करतो. याच्या पुढे शिक्षण क्षेत्रामध्ये काही जरी आमच्यासारख्याची आवश्यकता भासली, निसंकोचपणे आपण कळवा, कारण समाजाचे एक भाग आणि आमचं उत्तरदायित्व म्हणून आम्ही कायम आपल्यासोबत असू आणि अशी मदत करताना आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकीय मागं पुढं फायदा तोटा पाहणार नाही, पण शंभर टक्के अशी आपल्याला मदत करू अशी मी या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.